रे थोडा वाढव इको. रामकृष्ण हरे रे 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 रे.
जय जय राम कृष्ण हरे,
जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे,
जय राम कृष्ण हरे.
हरे जय जय राम कृष्ण हरे, हरे जय जय राम कृष्ण हरे, हरे हरे जय जय राम कृष्ण, जय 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 राम कृष्ण हरे, हरे जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम.
जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे. राम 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 जय जय राम कृष्ण हरे. हरे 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 जय जय राम कृष्ण हरे. हरे हरे जय जय राम कृष्ण हरे. रूप पाहता लोचने सुख झाले व साधने. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधने, सुख झाले हो साधने, सुख झाले हो साधने.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा,
विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडे.
सुहृदाची जोडी म्हणून विठ्ठल आवडे.
दोन्ही दोन्ही वाजव दोन्ही. विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. विठ्ठल बरवा, तो हा माधव.
विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, माधव बरवा, तुहा माधव बरवा.
सर्व सुखाचे अग्र परमादेवी बरो.
सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे, जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
हरे, जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम करणे काम बीज वाढवावे नाम.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम.
दीक्षा उतारे हाती घेऊन बाण फिरे, हेची आम करणे काम बीज वाढवावे नाम.
रे घेऊन बाण फिरे, हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम.
नाही भीडभाड तुका म्हणे साना चोर, हेची आम करणे काम बीज वाढवावे नाम.
नाही भीडभाड म्हणे श्रीराम, हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम.
हेचे आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे काम,
हेचे आम्हा करणे काम,
हा हेची आम्हा करणे काम,
हेचे आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज
हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठ्ठल विठ्ठल. हा रे रे राम हा धर्माचे पालन पालन, धर्माचे पालन पालन, धर्माचे पालन पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन पालन, धर्माचे पालन पालन हो.
पालन पालन धर्माचे पालन पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम काम, हेची आम्हा करणे काम. करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन खंडन, हेची आम्हा करणे काम काम, हेची आम्हा करणे काम. बीज वाढवावे नाम,
गावाकडे काय बोलतं जरा माहिती आहे तुम्हाला? विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आता आम्ही तीन वर्ष झालं बांधतो, तर त्याचा कळस राहिलाय.
हे बीज वाढवावे वाढवावे नाम, वाढवावे नाम, वाढवावे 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 रे वाढवावे नाम नाम ये नाम नाम बीज वाढवावे.
तर आमच्या भागामध्ये कळस हा कम्युनिटी जे बाहेर गेलं त्यांच्याकडनं कळस बसवला जातो. तर इथं कळस आता आपल्याला एवढ्या चार सहा महिन्यात वर्षात बसवायचं आहे, तर ते जरा अनाऊन्स करा शेवटला. हा
बीज वाढ बीज वाढावे नाम.
बीज वाढवावे नाम, बीज वाढवे
टाळी वाजवा सगळे. हा,
विठ्ठल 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 विठ्ठल
टाळी वाजवा सगळे.
विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम राजाधिराज छत्रपती धर्मवीर संभाजी भारत माते की पवन सुत हनुमान उमापती महादेव.
विठ्ठल हो हो.
श्री संताची माता चरणावरी,
श्री संताजी माझा चरणावरी,
श्री संताची माता चरणावरी,
श्री संताजी माझा चरणावरी,
आशोके गडी नंदवन धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच्या मागणे काम बीज वाढवे नाम तीक्ष्ण उतरे हाते घेऊन बाण फिरे नाही बीड बाड तुका मने साना थोर हेच्या मागणे काम बीज वाढवावे नाम पांडुरंग करू व्रत मनवा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
कृपदाने कथित विस्तार किती कृपदाने कथित विस्तार
दुसरे
कृपदाने कथित विस्तार बाबाजी सद्गुरु दास बाबाजी सद्गुरु दास.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी
तुमचे जरा घोटाळा होतो बरं का, थोडं विको कमी करा,
दोघं सारखे वाजा ना, संगच वाजा दोघं पण, एकाला मेळ लागणार नाही तुम्हाला.
सोबत वाजवा. तुम्ही पक्षी सारखं नका करू कुठं ना, एक शिंदे गटाचा आणि एक ठाकरे गटाचा आहे. तुम्ही जरा बदल करा बरं, ते कुठं ना करा ते.
मागं पुढं होतं का महाराज स्पीडच सापडेल ना तुम्हाला.
हा असं होतंय ते. मला एवढा जीव आहे, मी साडेतीनशे किलोमीटर पळत आलोय, मग हवा गेली निघून सगळी.
हां,
तुम्ही विठाला विठाला विठाला. ते काय होतं माहिती आहे का? असं ए वा वाढवा इथं बंद झालं. हॅलो, तुमची गेली आता हवा. वाढवा थोडा. हॅलो, जरा इकडेही घोटाळाच आहे, वाढवा ट्रबल वाढवा थोडा.
पहिले तसंच राहू द्या.
असं हा असं आता कमी जास्त करू नका, काही नाही, आता टेन्शनच घ्यायचं नाही. सगळं काम आहे टकाटक आहे सगळे. लय उशिरा आले तुम्ही सगळे. मला तर वाटलं मी लवकर आलो, उगाचच लवकर आलो. आलो आल्या माझ्या डोक्यात होतं दोरी घेऊन यायची आणि फाशी घ्यायची. कार्यक्रम नव्हते, अकरा लोक आले तर अकराला, मग सोडायचं का एक लागा. विठाला विठाला विठाला. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उद्धारा सोपान देवा मुक्तबाई नमो त्रिभुवन पावन दत्रा जननी देवाचे जयन जिंकले स्मरण सकल विद्यांच्या अधिकृती चौंद श्री जन श्री ते नमस्कारून आता प्राप्त प्रसंगी कीर्तन सेवकात घेतलेला अभंग महाराष्ट्र शिवेंद्र सम्राट जगमाने जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा सगळ्यांच्या पाठातील दर दर ह्याला जन्माला आल्याच्या नंतर काहीची इच्छा असते, मला चिंतन करायचंय. चिंतन विको कमी करा थोडा. चिंतन करणं वेगळं, नाम घेणं वेगळं आणि जीवनाचा उद्धार करणं वेगळं. काही माणसं नुसते चिंतन करतात, काही नुसते गाथाच पाठ करतात. एक तरी बबी ज्ञानेश्वरी पाठ करणं वेगळं आणि अनुभव घेणं वेगळं.
अनुभव.
कुंकवा नाही ठाव आणि म्हणे मी, याने काय उपयोग आहे त्याला? त्याला सुंदर उदाहरण आहे. मी कोण आहे, मला कुठं जायचं आणि मी कशाला आले, या प्रश्नाचं उत्तर कळलं कोणाला? आलोय आणि निघूनच आलो. गोंधळेनगर तुमचं होणारच नाही, ती मागचीच झालं नाही, तुमचं कशाला होईल? हडपसर तुमचं नाही, हे पुणे तुमचं नाही आणि महाराष्ट्रही तुमचं नाही, देशही तुमचं नाही. तुम्ही आले आणि जाणारच. कशाला आले ह्या प्रश्नाचं उत्तर कळलं की जीवनच बदललं. ज्याला कळलं तो साधक आहे. विठाला विठाला विठाला. ज्याला कळलंच नाही, काही माणसाला आता ते काही माणसाला कळत नाही महाराज मी कशाला आलो. हा आता एवढी जण आहेत माणसं नुसते उपासवारी मरा त्या काही. हा स्वरेंद्र बंद करा, काही नका. चिंतन नसल. आता तुम्ही हरिपाठ सगळेच करतात पण कळला का? कळतच नाही. हरिपाठ करण्यात मजा आहे का? करू नये का? किती वर्ष करावा अजून कळू नये का? पस्तीस वर्ष सप्ताह चालू आहे, अजून हरिपाठातला एक शब्द कळत नाही म्हणजे माणसं आहेत का? त्याला सुंदर उदाहरण आहे. जिच्या घरात राहायचं तिलाच जीव लावायचं नाही असं धंदा आहे. सासूचंच खायचं, सासूच्याच पोरापाशी राहायचं. नाही कळलं? पोरग कोणाचं? नवरा जरी तुमचा असेल तर मुलगा कोणाचा असेल? तुमचा पप्याचा बाप. पण तो लहान होता तेव्हा पप्याच होता ना, तो कोणाचा होता? याला उत्तर कळलं का? आई मूळ साधन आहे. तसं तुम्ही पहा, पहिले कोठेच नव्हते काही. चंद्रसूर्य पहिलं काही नव्हतं, ते ते एक ढालगच. आता ही पोरग सांगेल, काय नाव रे तुझं? चैतन्य, उभा रे बरं. इकडे ये दादा, इकडे ये. लय खास आहे. मग अशी जीवन बिवून मोकळा झालाय गडी. वर ये जरा. तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर?
सोल्जर.
सोल्जर व्हायचे. वा. ए नशिबानं होईन का अभ्यासानं?
अभ्यासानं.
वा. ए कलेक्टर नशिबानं होईन माणूस का अभ्यासानं?
अभ्यासानं.
वा. पप्पानं ड्युटी केल्यावर पैसे मिळतील का घरी बसून?
ड्युटी केल्याने.
वा, आहे का नाही? मम्मीनं प्रयत्न केला तर स्वयंपाक होईन का खाटावर बसून?
प्रयत्न केल्यावर.
हा बरोबर आहे, हुशार आहे. ए पिल्लू एकदाच सांग, नशिबानं तुला बायको चांगली मिळेल का बघावं लागन? अरे इकडे बघ ना, नशिबानं मिळेल का बघावं लागन?
बघावं लागल.
अरे वा.
तू जाय बरं खाली, नाही तर मनाय बसला हाय का कुठं बुवा, लई कडक काम आहे. चटी खाली येईल म्हणते बघावं लागल, चटी दरवर अजून बुवा आता काय असू दे असू दे. ते म्हणजे आमच्याच घरी खाल्लं आणि मलाच भुकत आहे. तुम्ही महिला मंडळ खरं सांगा, तुम्ही आता एवढ्या जणी खोटं बोलायचं नाही. माझी आई आहे सगळ्या मराठवाड्यातलेच आहे सगळ्या, हे काही इथल्या मूळचे नाही बऱ्याच, मूळचे म्हणजे असतील दोन तीन तरी नाहीच, सगळे खाल्ल्याच आहे. तुमच्या नशिबानं नवरा तुम्हाला मिळाला का तुम्ही बघितला? नशिबावरच गेल्या सगळ्या. आता का ना त्यात आता वय झालंय, नातू आले तरी आजी म्हणते मा नशीब फुटकं आहे. तुझ्या नशिबाला का रोग झाला का? फुटकं नशीब नाही. एक उत्तर आहे का, जी आहे ती सत्य आहे, त्याला काही डावलायची गरज आहे का? आऊसाहेबांचं लग्न झालं महाराज, आऊसाहेबांचं लग्न झालं आणि उगाच उगाचच महाराज हाती पिसाळला आणि पिसाळ्याला हाती धरायला माहेरचे मंडळी गेले आणि सासरचे गेले, त्यांच्यात वाद झाला आणि माणसंच मारले एकमेकांनी. धीरही गेला आणि भाऊही गेला. नाही, देण्यात आलं का नाही तुमच्या? थोडा विको कमी करा माऊली. धीरही गेला आणि भाऊही गेला, गेला का नाही? मग मला सांगा आता नव बाईनं म्हणजे नवरीनं बाजू कोणाची धरायची, बापाची का नवऱ्याची? लय अवघड आहे आता. तुम्ही कोणाची धरली असती? तुम्ही जबाबदार म्हणले बा नवऱ्याची. ते काय हे तुम्ही आणलेत कुठून बुवा आता हे? मी नंबर.